आज आपण पाहणार आहोत टक्स परफेक्ट कसा घ्यायचा आणि हे मी सगळं जोडून घेतलेलं आहे. दोन्ही पार्ट आपण जोडून घेतलेले आहेत कटोरीचा. आणि बऱ्याचदा काय होतं, कटोरीचा टक्स असा वाकडा जातो, तो का जातो तो आज आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ते परफेक्ट म्हणजे जी ट्रिक आहे ती आपण यामध्ये वापरणार आहोत. आणि अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, कारण प्रत्येक ब्लाऊजसाठी टक्स हा खूप महत्त्वाचा आहे. परफेक्ट आला पाहिजे, एकाच म्हणजे असं पॉईंट बाजूला नाही गेलं पाहिजे. बऱ्याचदा गिऱ्हाईक काय करतं, पॉईंट बाजूला गेला म्हणून उकलायला लावतात, पण तसं तुमचं कधी होऊ नये त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. आणि एकदम परफेक्ट आपण हे घेणार आहोत टक्स, तर तो कसा घ्यायचा तर पाहूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता हा आहे जुना ब्लाऊज आपला. सर्वप्रथम आपण हे मोजून घ्यायचं आहे आपली कटोरी किती आहे ती. कटोरी आहे आपली सहा इंच. आता आपण काय करायचं आणि या ठिकाणी आपल्याला काच बटन पट्टी लावायची आहे, त्याच्यामुळं या या साईडला आपल्या डाव्या साईडला मी काच बटन पट्टी लावते. तर आपण काय करायचं आहे, आता हा सेंटर काढायचा आहे, हा सेंटर आणि थोडासा एक एक टंचन म्हणजे शिलाई जी मार्जिंग असती तिथं आपण थोडासा, आता आपला याला काच बटन पट्टी एक्स्ट्राची येणार आहे, त्यासाठी आपण हा जो टक्स आहे थोडासा या साईडला घेणार आहोत आणि इथं आपली काच बटन पट्टी लागणार आहे. तर तो आपण कसं सरकून घ्यायचा ते पाहूया. आता हे झालं आपलं परफेक्ट माप. तर आपण काय करायचं, हे थोडंसं आपल्याला काच बटन पट्टीकडे आपल्याला सरकवायचं आहे, म्हणून आपण एवढं एकच टंचन आपण हे सरकून घेणार आहोत आणि आपलं हे टक्स मूव परफेक्ट आपलं हे. आणि आपली कटोरी किती आहे तर सहा आहे, तर आपण सव्वा सहा ठेवायचं आहे, कारण शिलाई मार्जिन वगैरे त्यामध्ये येते. आता आपण हे उलटं करूया. तर आपलं करेक्ट असं हे सहा सव्वा सहा आलेलं आहे. तर आपण डबल शिलाई देऊया. पाहू शकता एकदम परफेक्ट आपला हे टक्स आलेला आहे. आता इथं मात्र आपली एकाच बटन पट्टी म्हणजे हुकाची जी पट्टी आहे ती आपण हे करेक्ट करायचं आहे. हे वाढीव जी आपण जोडून घेतलेलं आहे त्याला आणि याला परफेक्ट ठेवायचं आणि बरोबर आपण हे करेक्ट आपण हे सव्वा सहा ठेवणार आहोत.
काय झालं?
दुखायचं नाही.
हो.
तर हे
जा, दुसरी गाडी घेऊन ये.
पाहू शकता कटोरी आपली ही परफेक्ट आपण ही करून घेतलेली आहे. सव्वा सहा आपली कटोरी तयार आलेली आहे, कारण आपल्याला तयार ही आपल्याला सहा ठेवायची आहे, तर आपली सव्वा सहा आलेली आहे. आणि आता आपण हे एक्स्ट्राचा जो कपडा आहे आपला हा, हे आपण काय करायचं आहे, कट करून टाकायचा, म्हणजे आपली आपण इथं क्रॉसपट्टी लावून घ्यायची आहे. आणि अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, पाहू शकता टक्स पॉईंटसुद्धा एकदम परफेक्ट आलेला आहे. आणि आता हे टक्स पॉईंट काय करायचं आपण, आता हे दाबून घ्यायचं असेल तर आपण ह्याला हे असं या प्रकारे करून घेऊ शकता. पाहू शकता एकदम परफेक्ट आपला हे टक्स आलेला आहे. आणि याला असंही करू शकता, कारण आपलं शिलाईमध्ये जर अडकलं, हे जर अडकलं तर आपला हे टक्स असा वडल्यासारखा होतो आणि खाली आल्यासारखा वाटतो. तर एकदम परफेक्ट आपला हे टक्स आपण घेतलेला आहे. आणि टक्स पॉईंट पाहू शकता. आता शिलाई मार्जिन सहित आपण नऊ इंच साडेनऊ वर ठेवलेला आहे, म्हणजे दहावर ठेवलेला आहे. शिलाई मार्जिन आपली अर्धा इंच वर जाणार आहे. तर अशी ही परफेक्ट आपली ही आपण परफेक्ट कटोरी ठेवलेली आहे टक्स. तर आता आणि आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असे छोटे छोटे व्हिडिओ आहेत पण खूप कामाचे आहेत, ते तुम्ही पहा. आता आपण काच बटन पट्टी लावून घेऊया, म्हणजे क्रॉस पट्टी लावून काच बटन पट्टी लावून तयार कसं होतं ते आता पाहूया.
झालं? कोण आहे, कोण आहे?
काय करते
कोण आहे?
असं रोल करून घ्यायचा आणि आतमध्ये आपण ही क्रॉस पट्टी टाकून घ्यायची.
बापरे!
बापरे, आले तुम्ही.
ती घरातल्या घरातच हसाली.
आली तुमची आठवण काढली. तिला अधूनमधून आठवण यायची.
कोण आहे?
का विचार करताय? खरोखर आल्या.
कोण आहे?
ओ मॅडम.
ती आधी हसली अशी.
कोण अभि काका आहे ना? ए, अभि काका आहे ना?
मग माझ्याकडे बघली, भावाकडे बघितली.
भरपूर दिवस.
दोन
नहीं अभी का काय नाही.
कोण?
अभी.
तर हे असं रोल टाकून आपण हे आतमध्ये घ्यायचं आहे.
हो हो.
आणि हा अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. बऱ्याचदा खूप बऱ्या म्हणजे खूप माझ्याकडे पण मापाला ब्लाऊज येतात, टक्स अगदी वाकडे तिकडे, सेंटर नाही,
हो. पावती आली साफसफाई करतो.
तर ते आता तुमचं होत असेल तसं, तर आता तुमचंसुद्धा व्यवस्थित येणार आहे परफेक्ट. हे आपण सेंटर ठेवलेलं आहे आणि या ज्या ज्या साईडला आपल्याला बटन पट्टी लावायची आहे त्या साईडला आपण बटन पट्टीकडून थोडंसं कमी सोडायचं आहे आणि म्हणजे एक्स्ट्रा वाढीव पट्टी लागल्यामुळं आपलं ते सरकलं जातं आणि पॉईंट बाजूला सरकतो. त्यासाठी आपण आता हा जो टक्स आहे तो आपण बटन पट्टीकडे थोडासा एक्स्ट्रा वाढून घेतलेला आहे. आता आपण पाहूया किती वाढून घेतला आहे. तीन इंच, हे पहा सव्वा तीन इंच
डॅडा कुठे? वर.
पाहू शकता. अर्धा इंच आपण या साईडला बटन पट्टीकडे आपण इकडे सरकून घेतलेला आहे, कारण आपल्याला याला बटन पट्टी लावायची आहे.
कलर लागले.
तर तुमचा पॉईंट कधीच वाकडा तिकडा होणार नाही.
तो जाऊ उठव बरं का.
याप्रमाणे तुम्ही टक्स,
पायाचे पायाचे वाटे तो पायाचे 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 नाही.
आता ही वाढीव पट्टी आपली लागली.
काय पडलं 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 अजून पडलं.
तर हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण प्रत्येक वेळेस आपल्याला गरज पडती आपला टक्स वाकडा तिकडा होऊ नये, त्यासाठीच हा प्रयत्न होता की तुमचंसुद्धा असं होत असेल वाकडं तिकडं तर ते का होतं, तर ते आपण आता सॉल्व केलेलं आहे. पाहू शकता सुंदर असं आपलं हे कटोरी आपण तयार करून घेतलेली आहे.
एकदम परफेक्ट असं आपण हे काच बटन पट्टी लावून घेतलेली आहे आणि आपली कटोरी मात्र व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. आणि हे एक्स्ट्राचं आपल्याला वाढीव आहे ते आपण व्यवस्थित असं एकावर एक ठेवून असं हे परफेक्ट आपण करून घ्यायचं, म्हणजे काच बटन पट्टी एक्स्ट्रा कोणती होत नाही. तर अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ होता, कारण हा मेन ब्लाऊजचा मेन आत्मा आहे. इथंच जर तुमचं जर फिनिशिंग जर खराब दिसेल तर ब्लाऊजची पूर्ण फिनिशिंग खराब दिसते. त्यासाठी तुम्हाला.